काय हो बहीण, तुला का तो माईक चाही राहणार? हा, तुला कानी बानी मी जातो.
वा काय जाय पप्पा, काय जाय म्हटलं?
हा, तुला का सुधरत नाही?
वा सगळं सुधरा नाव बाबा तिकडे तयार राहता.
हा, तुला का गोळ्या चालू आहे?
मग आज गोळ्या आणि आज पण जायला शिवाले.
हा, मी काय म्हणतो, तुझी ती धाकली बहीण कधी गई?
मन दाखते बाई.
हा, पहिले कसं शे सांगत मी तुला तिथे येऊ दे.
हा, म्हणजे पहिले दाखली मग धुडा माणूस.
मग
वा अक्का,
थांब,
वा शकुंतला अक्का.
ती शकुंतला मन बा थांबली. मी काय म्हणालो, आयले आपली ये जे स्थळ येले पोरगा देखाले येले आमले पोर पायल म्हणे.
वमन मास थोडे शे का? बराबर शे.
तुला कसं आहे, तुला रंग रूप देखीसन तुले कोण ना दे, तुले कोण ना ली जाय.
कसं? बराबर शे. हा पप्पा.
बरोबर आहे का नाही?
मग
पण हाऊ सडेल माल पडेल पहिले हाऊ इकणं पडी तवय चांगला मालिक आहे.
बराबर शे पप्पा.
हा, लोक आपोआप येते. हाऊ जर तसा तसा ठेल राय ना तर ये नाकडे देखीसन कोणी दा आणि नवी आता काय दुसरं तिसरं लग्न आहे.
हा, आणि हिला बी दोन सहा फिरायला.
हा, ये नवी तीन दारू जायले आता त्यांना वर बी त्यानं बी दुसरं शे.
असं आहे का?
बरोबर आहे का नाही? पण आई द्या हाय गोट आपला आपला माराव देवानी मी तर ते बोलावं पोर द्या घाले की तू येवानं, तू येवानं आणि लग्न आपली ये नावाला करणं आहे.
हा बराबर. हा, हिना लगन लायतो.
बरोबर?
मी काय म्हणा, हिला पहिला करणार पोऱ्याले, मग हिला पहिला करणार मी ठेवलो म्हणजे मोठी नाही शेवा.
हा हा, तू ठीक आहे ना. हा हा, मग तसं देखाड द्यावा ना.
असं करा नका. हा, काय हरकत नाही.
मग चला ये रे भाऊ, सोनं भाऊ आपो आणि आता या ना भाऊ पुढे.
काय रे भाऊ?
आय भाऊ, मला पोरी संग सल्ला या पोर म्हणे लग्न करा ना आहे म्हणे म्हणाल.
हा बोलात ना पोरी. मग आता खायला बोलावला पोर.
पोर दे कस का ओ नारंगी आय का आप्पा पोर
मग बापरे, काय सुंदर पोर रे भाऊ.
बापू आज वाटला ना तीन कडा बड्डो भाऊ.
हो हा
नको रे
दम रे आई पोर आहे का?
आयुष्य ना
देख रे दादू पोर देख रे.
अरे एक नजर पसंत होई आपले.
पसंत होई की? अरे बुरी बस पोरे म्हणता तुला जर लाईट चालली की ना तीनच मुलगा पण इतकी बुरी आहे.
आप्पा, पण आमच्याकडे एक प्रथा आहे भाऊ.
दम रे भाऊ, पोर मस्त आहे, पटणी का तुला देखील हा का?
आपा मी सांगा तुले.
चला भाऊ.
भाऊ, आमच्याकडे एक प्रथा आहे म्हणतो.
हा परता नंतर सांग भाऊ.
पोरले आत्याच देखील पोरले आत्याच देखील म्हणतो रे.
हा दादू पोरने म्हणजे गेले नकटी आहे का वक्ती आहे?
कार गो
चांगले आप्पा.
चांगली आहे का?
आजचे पोर देखा बेटी बरं.
पाय मा देखील चालायला लाव थोडस लागीस तर.
हा.
व पोरी सीधा का पाय?
मग तुमले का उफडा वाटणार कराय.
पोरले चालायला लाव बरं थोडी.
हा बर ये वापस असं एवढा चक्कर मारू जास्त डिझेल पाहिजे नाही आपला माग आहे.
देखील भाऊ पोर पटणे बरं आणले मग.
हो. पटी गई का आप्पा?
हा
पोरना रंग रूप आती देखील आमच्याकडे आते चेहरा जागाय ना तर लगन लागत सब येणार जाय घर जायती तेव्हा चेहरा देखायला भेटत बरं.
हा हा असं आहे का?
हा, आमच्याकडली प्रथा आहे.
बापरे देखील आज नेम कराय
हा.
राणा भाऊ दिले का चाटू का मी?
भाऊ पोर पसंत म्हणे.
हो. पसंत आहे का आप्पा?
हा हा चला.
लगनची तयारी करस का मग? हा हा चला.
हा भाऊ तुम्ही मेकअप करी, मेकअप करी.
हा. वय मग मेकअप करी.
हा भाऊ त्या पोरगाला दुसरं लगन छे, तुम्ही पोरगा बी दुसरं तिसरं आहे, ते सगळं धरू लावणार पुणी, ते सगळं असं बँड बाजा लावणार पुणी का मौथीर लावणार पुणी ते हा नको.
हा. हो. पोरगाला दुसरं आहे, पोरगा बी तिसरं आहे. मग काय करशी मग? मग लावशी का? लगन काही लावू नको मग. हा.
मग लगन गाणं म्हणली आणि ते लगन लाई देऊ.
नुसतं मौथीर लावली. हा. मग
हा
हा.
लाव पटका मा जाऊ देत होता.
आहे का आप्पा?
हा.
पहिले लगन राहत आहे धाकाला धाकाला नवरदेव नवरी राहत जाय, बरोबर आहे का नाही?
हा मग हा
आणि गोरख मुहूर्तावर लग्न लागत जाय, जसं कानबाई मायनं गोरख मुहूर्तावर लग्न लागत तसं गोरख मुहूर्तावर पहिले लग्न लागत जाय.
हा
धाकाला धाकाला नवरदेव नवरी राहत जाय.
बरोबर.
नवरदेवनी पुयत जाय, नवरीनी पुयत जाय, गाणं म्हणत जाय.
हा
आणि आत्याला नवरदेवले कसा गाणं म्हणतील बरं?
कसा म्हणतो बरं मग?
ओ मना मनाले सांगू दारू पिऊ नको, मना मनाले सांगू दारू पिऊ नको, ओ मना मनाले सांगू दारू पिऊ नको, मना मनाले सांगू दारू पिऊ नको, ओ दारू पिऊ नको, इंग्लिश देऊ नको, गावठी सोडू नको, मागा मोलनी आंटी आंटी मोडू नको, मागा मोलनी आंटी आंटी मोडू नको.
भाऊ हा 2-2 लाख रुपया भरी.
हा मग
बापरे ते येतीस भाऊ, येतीस अशा थाटमाट मा येतीस, नको ना विचारू.
हा
आपण बी हाल आलं गल गल का रे भाऊ?
औ
आज चाल ना बरं काय माणूस आहे तू भाऊ.
या मालिकाल्या मन प्रकार बिरा भाऊ नवरदेव मध्याना
बोलाव ना भाऊ, तू पोरले बोलाव ना.
आई काय पोरी लागली मेकअप करीस.
पोरगी की का?
हा
बापरे का रे
औ तू मागे फू काय नाव तू कधी पुढे पुढे मरानी
पोरता आहे कोणत्या गाली होणी रे?
हा औ काय म्हणत नाही म्हणा करानू. हा अव तुलाच करानू नाव.
हो
ओ आप्पा
अरे ते आहेत लागी रे आहे.
असं गयापाशी झाले पोरणा.
हा आता कसं जार आणि रे त्या भाऊनी जार पाणी पिणं होती पोरनी आवाज बदली घ्या.
हा मग
हा
मग खोकला बी तिले
पोर चांगली आहे रे, पोर मस्त आहे ना, आपण देखी नाही का?
लिया मालिका टाका पोरनी मालिका का बाहेर भाऊ त्या कोणा रे दर दर बाई टाकते गया मा भाऊ लावते असं मौशीर लावतो तू ना देवर.
हो का
हो त्यानं दोन कसा खरा ना टाकते गया मा असं मग अजून एकदा का लागे? हा औ लागे का?
भाऊ लगन लागे भाऊ आते. मी काय म्हणत आमले पोरनं तोंड देखू दे नाही.
औ आटे नाही ना भाऊ तर वय घर जायचं.
हा हा पोर ते काय झाले घर देखशी का मग गाठफोल बांध्या मग ते सांग.
हा उगाव गाठ बोल बांधतो ना ते.
कलर घोड्यावर बसून, अव घोड्यावर बसून, कलर घोड्यावर बसून.
भाऊ कानबाई गेले वरून गेले राजा.
हा हा
कानबाई चालली सासरले.
बरोबर.
बोलावलं कोल्हे कोल्हे बोलावर. चला चला वसया बहिणी करा मायणी आणि पाणी, करा मायणी आणि पाणी, करा मायणी आणि पाणी,
करा माई आणि पाणी,
करा मायणी आणि पाणी, करा मायणी आणि पाणी. नेमल्ली जाय बरं आणि घरपिंडा का फोन करतो.
चला
काय जिले कार भो ओ आपा अरे पाय पाय बी चालू का ती पोर. हा
काय म्हणणार तुम्ही आता तुम्ही काय नाही
हाय करियानी बायको.
वा म्हणे माय कोणी दिली तुमले
हा
काय बहिण तोंड का बस दाखेल शेव
ते झाकेल शे चंद्रमुख देखा ना पैसा लागतस म्हणे.
हा
चंद्रमुख देखा ना पैसा लागतस.
वा म्हणे माय चंद्रमुख.
हा
असं युरोपीन बच्च बिल होतं.
आज नाही ती लक्ष्मी मन करणे लक्ष्मी.
मा आईचा पाठ पावली
हा
का वा पोकल.
ते काही बोला नाही तुझ्या खाते आले काही बोला नाही ती.
हा हा का
हा नंतर बोलली ती. कशी आहे?
वा म्हणे माय आई हिरोनी सारखी एवढ्या सूर्य होते तिले माय तसं युरोपीन बच्च शे म्हणता का वा हो माय तुम्हाला लगन आहे 6 महिन्यांनी वा माय तुम्ही देखील ना माते तोंड बिंगे देखील
हा हा चांगले का लोक? हो हा गॅरंटी आहे. हा मी देखील नाही. हा
माझे तिने एक सकाळ तोंड ते उघड द्या तुम्हाला आत गाई मग
असं आहे का? म्हणजे पब्लिक तोंडाची माझा
या बहिणीच मी तिने तोंड देखील द्या देखील द्या.
बरं त्या चल.
काय रे वा नकटा वा नकटा आई काय पाल कधी भेटली तुले?
व काय मला जाय नाही ना. अरे बाबा
आता काय फुकस,
काय
आता काय फुकी म्हणजे ई विरा ना तडे मग
आते काय बघू का आधी मी काय म्हणालो तो एक तोंडला काय तरी आण हाय तोंड टाकले का बटीवर.
आई काय पाल कधी भेटली तुले?
हा हा व बाना दोंडी तुम्हाला मग तुम्ही किती बाई वहिनी वा
पुढे
ती म्हणे पहिली बाई आहे.
व तू शिदी राय वा शिदी राय वा व काय पाल
तो आहे गो
व सपाट पावली बिंबूचड आणि
मला समोर मग पडलं बरं.
व तू हा
हा चांगले राहू दे नाही बायको तर नाही राहू दे.
तुला काय करो मारे जावी दे
हा
का तिथून काही गावठी धरती थोडं धरत मग धर रंगी रंगी ठू व मेंटल तुझी बडी साडी सुटी गेला
व ती का कमी समजली नाही मारे आया तरी का पोटी मारे शिकार राहिली काही.
हा
हा
काय खरं नाही आज तिला आधी एकटा साडी तयार आली आली का पाहिजे का तुझी साडी आली तुला मन तू तू थोडी ती साडी देख ते आला पण साडी दिसती.
मग गाडी बस ना. हा देखा बहिणी ना पोयरा पैसा झाला राहणार ते व उतराण्या करणा ईर
येऊ तू आता मैदान मा.
हो माय आम्ही
हाय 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 रंगी हाय गावडी.
सांग दे जाणणी ना बुडू काही वरपणे लाव.
आ आवा तिने बडी साडी सोडी नंबर मारले ते ती नाम करून होते.
अहो ईरला येऊन असं तो ईर तयार कर राहते.
आणि नांदे लागू नको. हा
काची ना कर
ते नंदिरा ते मान हा ते माझे का हाड घ्यायला असती.
तुला काय वाट नाही. हा
तुले वाट नको देऊ. आई घर म्हणा रात चालस म्हणा.
काय बरं तू का
ना तो आई पोकल्ले करी
हा
कारभारी मी काय म्हणस?
काय
ओ my, आता आता लगीन करू आपण.
लगीन काही आपण बरोबर.
आला ना.
हा
काय कारभारी व माय तुम्ही हाती लग्न करी वनात तुमले भूक लागली होई.
ओ हा मग
इले कधी मधला रूमाच्या कडे लय जावा मी तुमले बेसन पोया करलाय.
असं काय का?
हा लय जावा इले इले तोंड नका का ना मला जे लय जावा इले दादा.
चालेल चालेल. नाही नाही वा वा तुम्ही वा
अहो मरी जायचो मला एवढी रूप सुंदर सोडी सीधी खदर बदर उचली ना आता मी ना म्हणा अंगमा बाय बाय 70 शिंगे माय बोलायलेस आणि असे त्याची वरपस मी भूत 70 शिंगे माता की
काय हो त्या पडेल.
पाय पडले म्हणा पाय पडले मी 70 शिंगे माशी पाय पड म्हणा.
हो सतासिंग बाय सत.
का रे बाळा अरे एवढी रूप सुंदर बायको सोडीस नी 70 शिंगे मायशेला रे मला पाय पडला रे पाय पड.
हो तू कोणते पण
का रे बालक एवढी भारी बाई सोडीस नी काय पाडले का रुचले ना तू?
हो हा ती फसाडती नी माता मागे.
हा आता तिना नान सोड आपल्या आपली पहिली ना नान धर.
हा पहिले नंतर बापरे माता.
हा सोडी दे सोडशी ना काका
हा माता सोड देतो हात सोड देते सोडी देस म्हणत.
सोडी देशी ना ओ my कारभारी, हाय काय दिलं म्हणा हातमा तुम्ही?
नाही, हाय का लाकूड दिलं मोठं गाणं कंबर टाकाले.
ओ my, काय जाई?
हा.
काय बाई ना?
वर पण तसं मारली ना तुम्हाला.
का बरं वा?
तुला देवी होती ना वर.
ओ my, म्हणा अंगमा देवी होती.
हा.
आणि काय सांग माईनी?
मले पहिले जुनी बायको होती, पण नवी बायको का बा करी म्हणे.
मा?
हा.
ओ my, मग तिला सोडायला का माईनी?
हा.
मग सोडी ना, चला आता या तुम्ही.
सोडू.
आता या.
तुम्ही चेक तू.
चला आता या.
आधी इले काय जाय?
ओ बालक.
बालक नवरा बा फुकणी.
अरे बंधू रे.
तूच पुरी काली गाश नव माता.
तू मायना पाय पडी लेना रे बंधू.
मला कंबर मा मोठा गॅप पड जायचे ना माता.
नाही तर तुले मायना तुझा खाना पडी रे बंधू.
काय खास माता, मला खुदचा गावणी समजली माता.
पाय पड बंधू.
बापरे माता.
का रे बंधू?
कस काय येणं काय म्हणताय इतला लांब?
अरे बंधू, ती आबा टाकीन कधी गई रे बंधू म्हणतो.
ती मागला मी मागाई म्हणत.
तिला बोला वाट पहिले.
का हो? आती आहे मी इथलं नाही.
मी आधी पोकण पाडायला यायची.
हा, ती बाहेर जायची.
आधी ये.
आधी आहे तू पहिले, आधी आहे पहिले, आधी आहे. नंतर पकड मारतो. आधी आहे पहिले, आधी आहे. आपल्याकडे रेडी कालिका माता येले.
तिला शेर नल्लीवर पाय दे, तिला गोड गोड पिले सोडून.
हा. आई देखो, आपल्याकडे कालिका माता आले ना बा.
ओ my, पाय ते पडल्या तिला पाय पडणार का?
बोला या.
काय म्हणत माता?
तू पाय पड, पाय पड म्हणतोय.
हा, मी पडू?
हा.
काहीतरी साक्ष द्या ते माय आमले.
मग भेटी ना.
माता.
का रे बंधू,
व
जुनी गादी होती तर नवी गादी कसाले करी रे बंधू?
काय सांगू माता, ते तिला म्हणायला लागले वारावाच्या महिन्यात माता, तिले बी पोर दोन मला बी झायने, म्हणून ती नवी गादी करी आई माता.
अरे काय जाय नाही रे बंधू.
लेकरू नाही आले माता. माता, तू तशी याला याला सांगी राहिली, मी बी तसा बोली राहिलो माता.
आता गई बाय.
गई का बाई?
हा.
यायची का बघायला तुम्ही तिने?
हॅलो. काय बाप्पा?
बोल.
काय बोल, नवीन लग्न करत तुम्ही, कसं चालू आहे संसार?
हा.
संसार कसा चालू आहे?
कसा चालू आहे?
हा.
काय सांगू आप्पा?
हो.
कोणा चांगला आपला चांगला नाही तर.
मग?
काय नाही भाऊ, आपला आपला बडा खेळ आज.
बरं चालू आहे का?
हा, बरं शे.
ती आपण करी आणेल पोर बरी आहे का?
मग चांगले ना आप्पा.
मस्त नांदी राही ना?
हा, नांदी नाही भाऊ.
हा, तेच म्हणतं या भाऊ काही तपासच नाही गया त्यावर ना.
नाही नाही, काय नाही, ते कसं आहे भाऊ, संसार पाणी बिझी रास माणूस.
हा.
हा.
मग?
काय म्हणतात आप्पा?
आप्पा.
हो.
मी ते बरोबर पोरण पासून अजून माताना कार्यक्रम आपला चालू राहील.
हा.
काल दिन, हा, काल दिन सुद्धा कार्यक्रम राहील जागरणना. काल दिन सुद्धा येवाना येण्यापेक्षा अजून भारी नवीन नवीन गाणा नाटिका असा चालू राहील आपला.
राहील ना भाऊ.